आपल्यासोबत शरद सोनवणे यांच्या सौभाग्यवती सीमाताई आहेत. ताई, काय सांगाल, जनतेने आपल्याला स्वीकारलेला आहे?
खऱ्या अर्थाने जनताच विजयी झालेली आहे असंच मी म्हणेन.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले तरी सर्व महिलांनी असेल, मतदारांनी असेल, आपल्याला कौल दिलेला आहे.
हे खरं तर जनतेनेच प्रूफ करून दाखवलेले आहे. ह्या प्रश्नाला आता फार काही महत्व देण्यात अर्थ नाही.
आपण या सगळ्या निवडणूक प्रचारात होतात, कोणत्या शब्दात आभार मानाल मतदारांचे?
आभार काय, कायम मी त्यांच्या ऋणात राहील. तुम्हाला माहीत नाही, जनतेने महिला वर्गाने अतिशय प्रेम दिलेलं आहे. उलट आता आम्ही त्यांच्यासाठी काय करू, कोणतं म्हणजे ह्या तालुक्यातल्या वि-, विकासा विकासाने जसं आपण कसं निरसन करू, हे आता डोक्यात माझ्या विचार चालू आहे.
शरददादा अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत, मंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे, काय आनंद आहे?
नाही, मंत्री मिळा-, मंत्री झाले दादा, कारण junnar तालुक्याला अजूनपर्यंत कधीही मंत्रीपद मिळालं नाही. पण माझी स्वतःची पण इच्छा आहे की आपल्या तालुक्याला एकदा तरी मंत्रीपद मिळावं आणि आपली आपल्या तालुक्याचा सन्मान सन्मान राहावा आणि कामं व्हावी आपली झट.
अनेक विकास कामं दादांनी केलेली आहे, खऱ्या अर्थानं कोणतं मंत्रीपद मिळावं असं आपल्याला वाटतंय?
नाही हो, मी राजकारणी बाई नसल्यामुळे ना मला ह्यातलं काही कळत नाही. पण जे दादांना योग्य वाटेल ते लोक पण ज्या पद्धतीने जर त्यांचा विचार झाला, जे काही मिळेल ते त्यानुसार.
आपण या सर्व निवडणूक प्रचारात सक्रिय होतात, अनेक आव्हानं आपणही आपल्या खांद्यावर घेऊन या सगळ्या प्रचारात सक्रियपणे काम केलेलं आहे. या पुढच्या काळात आपण या सर्व याच्यात कसा सहभाग घेणार आहात आणि कोणते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
शक्यतो महिलांचे जे प्रश्न आहेत, आता ह्या आमच्या दांगटताई आहेत, ह्यांनी ह्या म्हणजे आदरणीय गांग-, दांगट साहेब पण आमदार झालेले आहेत, ह्यांनी सुद्धा महिलांसाठी खूप काम केलेले आहे आणि दांगटताईच आता माझ्या मार्गदर्शक आहेत. ह्यांना विचारूनच मी आता महिलांसाठी, अ, पुढची पावलं उचलेल आणि त्यांच्यासाठी काय कामं करायची.
आपण तालुक्यात सक्रिय राहणार आहात?
अहो काय मी इंग्लंडला जाणार का आता? <laughs> आता मी इथंच राहणार, थोडंफार जाऊन येऊन राहणार. माझी मुलगी आहे, तिला छोटं बाळ आहे, पण कायम तालुक्यातच राहणार.
दादांना या सगळ्या गोष्टीमध्ये काय सांगाल आपण, काय सल्ला असेल किंवा काय म-
सल्ला असं काही नाही, दादा मुळातच हुशार आहेत, त्यांना आपण सल्ले देण्याची गरज नाही. <laughs> उलट मला तुम्ही सल्ला द्या की ताई हे असं करा, ते करा, तसं करा, मग मी तुमच्या मार्गदर्शन.
सांगा, कुटुंबाची काळजी करू नका, तालुक्याची करा.
नाही नाही कुठ नाही नाही कुटुंबाची काळजी असेही आम्ही मुळातच पहिलं स्टार्टिंगलाच दादांना जे मी साथ दिलेली आहे पाठीमागून, पण खऱ्या अर्थाने त्याग दादांचा आहे. मी फक्त माझं कुटुंब सांभाळलं, ह्याच्या पलीकडे काही केलं नाही. पण कुटुंब सांभाळलं, दादांना थोडी स्पेस पाहिजे होती, स्वातंत्र्य दिलं काम करण्यासाठी तालुक्यात आणि छान काम पण त्यांनी केलं, ह्याचा एक समाधान, एक अभिमान.
निश्चित आपण पाहिलं की सीमाताई या प्रचारात सक्रिय होत्या आणि या विजयाबद्दल त्यांनी आनंद व्यक्त करत या पुढच्या काळात अधिक चांगल्या पद्धतीने काम करण्याचा त्यांनी निर्धार या ठिकाणी केलेला आहे आणि निश्चित शरदान ही चांगल्या प्रकारचे विकास कामं करतील असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
धन्यवाद.